खानापूर तालुक्यात वंचितचा एल्गार. सांगलीतील सभेला हजारो कार्यकर्ते जाणार. विटा येथे खानापूर तालुका वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक खानापूर तालुका अध्यक्ष कॅप्टन अशोक धेंडे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे विटा शहर अध्यक्ष प्रमोद वाघमारे व खानापूर तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. बैठकीसाठी नुकतीच वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खानापूर मतदारसंघासाठी उमेदवारी जाहीर केली होती. ते संग्राम नाना माने हेही यावेळी उपस्थित होते. यावेळी खानापूर तालुक्यातील विविध सामाजिक संघटनांचे व समविचारी कार्यकर्ते उपस्थित होते. नुकतेच SC ST संदर्भात सुप्रीम कोर्टाचा महत्त्वपूर्ण वर्गीकरणासंदर्भात निर्णय आलेला आहे. त्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सांगली येथे जनसंवाद यात्रा येत आहे. यावेळी ते सांगली येथील नागरिकांशी थेट संवाद साधून SC ST वर्गीकरण संदर्भातील दुष्परिणाम या संदर्भात नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन करणार आहेत. त्या अनुषंगाने जिल्ह्यात जोरदार तयारी सुरू आहे. सर्व SC ST अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी व सामाजिक संघटनाचे कार्यकर्ते यांच्याशी संपर्क साधून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी या कार्यक्रमाला येण्याचे आवाहन करत आहेत. त्या अनुषंगाने खानापूर तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्ष यांनी शहर व तालुक्यातील प्रत्येक गावात जात नागरिकांशी थेट संवाद साधून या कार्यक्रमाला येण्याचे आवाहन केले आहे. वंचितचे तालुका अध्यक्ष कॅप्टन अशोक धेंडे हे रात्रीचा दिवस करून या कार्यक्रमासाठी राबत आहेत. काल विटा येथे झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये मोठ्या संख्येने सांगली येथे जाण्याचा निर्णय घेतला व नुकतीच वंचितच्या वतीने खानापूर मतदारसंघासाठी जाहीर झालेली उमेदवारी व त्या अनुषंगाने यावेळी महत्त्वपूर्ण अशी चर्चाही करण्यात आली.